आणि बँकेमधून घेतलेलं कर्ज याचं व्याज अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातून त्या ठिकाणी दिलं जाईल. पहिल्या टप्प्यामध्ये ही योजना दहा लाखाची होती. या दहा लाखाच्या कर्जावरती पाच वर्षाकरिता साधारण तीन सव्वा तीन लाखापर्यंतचं व्याज परतावा मिळत होता. ही वस्तुस्थिती आहे. कालांतराने परत आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर परत मला या ठिकाणी जबाबदारी दिली आणि दिल्यानंतर आम्ही या योजनेमध्ये बदल केला. दहा लाखाचं आम्ही पंधरा लाख केले आणि पाच वर्षाचं जे कर्ज आहे ते कर्ज आम्ही सात वर्षासाठी वर्ष त्या ठिकाणी वाढवले. याच्या अगोदर वयोमर्यादा पंचावन्न आणि साठ होती, त्याच्यामध्ये आम्ही बदल केला आणि समान यावी म्हणून सगळ्यांनाच साठ वयाचं आम्ही त्या ठिकाणी मर्यादा त्या ठिकाणी घातली. याचबरोबर पहिल्यांदा योजना ही परिवारामध्ये मर्यादित होती, परंतु कालांतराने ज्या परिवारामध्ये व्यवसाय करण्याकरिता व्यवस्थित अनुभव आणि तो कर्ज फेडू शकेल अशी क्षमता असणाऱ्या प्रत्येकाला या योजनेचा लाभ मिळावा याच्यासाठी आम्ही काही त्या ठिकाणी बदल केला. या योजनेमध्ये दुसरा एक प्रकार आहे की ज्याला आम्ही I R to म्हणतो, गटकर्ज. या गटकर्जामध्येही या असणाऱ्या लाभार्थ्यांना पन्नास लाखापर्यंतच्या योजनेचा व्याज परतावा त्या ठिकाणी घेऊ शकतात. म्हणजे पन्नास लाखापर्यंतचं कर्ज बँक त्या ठिकाणी व्यवसायाला देईल आणि व्यवसायाला घेतलेल्या कर्जाचं व्याज परतावा महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलं जाईल. ही सगळी योजना ही सगळी योजना ही ऑनलाईन आहे. प्रत्यक्षात कुठेही महामंडळाच्या चेअरमन, एम डी किंवा अधिकाऱ्यांचं सँक्शन लागत नाही. परंतु या योजनेमध्ये जे काही प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र ऑडिटरच्या माध्यमातून तपासलं जातं आणि त्या तपासलेल्या ऑडिटरच्या माध्यमातून प्रमाणपत्र मिळाल्यानंतर बँक जे कर्ज देतं हे बँकेचे कर्जाचे सगळे डॉक्युमेंट्स महामंडळाच्या वेबसाईटला टाकले जातात, तेही ऑडिटर त्या ठिकाणी तपासतो आणि मग तपासल्यानंतर ज्या वेळेला तो प्रत्यक्षामध्ये पहिला व्याज परतावण्याचा हप्ता मागणी करतो, ती मागणी केल्यानंतर ते ऑडिटर तपासून त्या ठिकाणी महामंडळाच्या माध्यमातून ते व्याज परतावणं दिलं जातं. आज महाराष्ट्रामध्ये दोन हजार अठरा पासून सुरू असलेली ही योजना, या योजनेअंतर्गत ब्याण्णव हजार एकशे चव्वेचाळीस लाभार्थी या महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये इतर महामंडळाशी जर आपण तुलना केली तर आज अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाने खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. राज्यातून येणाऱ्या बँका, ज्या सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका आणि एन बी एफ सी यांनी सात हजार तीनशे तीस कोटीचं आतापर्यंत लाभार्थ्यांना कर्ज वाटप केलेलं आहे.
महामंडळाच्या माध्यमातून राज्य सरकारने साधारण सातशे सातशे सत्तर कोटीचं व्याज परतावा दिलेला आहे. हे मी तुम्हाला राऊंड फिगर सांगतोय, ते जास्त तुम्हाला बरं पडेल. आणि एकूण लाभार्थ्यांची जी संख्या आहे ही संख्या इतर महामंडळाशी तुलना करताना खूप चांगल्या पद्धतीची आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक लाख मराठा उद्योजकाचा आकडा आम्ही पुढच्या येणाऱ्यामध्ये काही महिन्यामध्ये त्या ठिकाणी गाठणार आहोत. आपल्या जिल्ह्याची परिस्थिती पाहता चार हजार एकशे चोवीस चार हजार एकशे पंचवीस लाभार्थी आपल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहेत. यामध्ये साधारण बँकेने दोनशे ऐंशी कोटीचं कर्ज वाटप वेगवेगळ्या व्यवसायासाठी त्या ठिकाणी केलेलं आहे. पस्तीस कोटीचं व्याज परतावना आजपर्यंत महामंडळाच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातल्या लाभार्थ्यांना दिलेला आहे. आजच्या या आढावा बैठकीमध्ये आपण राष्ट्रीयकृत बँकांचे अधिकारी बोलवले होते, काही सहकारी बँकेचे अधिकारी बोलवले होते. आणि या बैठकीचा उद्देश काय असतो की राष्ट्रीयकृत बँकांची जबाबदारी असते की केंद्र किंवा राज्य सरकारच्या पहिल्या टप्प्याच्या योजना या त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवाव्या. परंतु आजही बैठकीमध्ये राष्ट्रीयकृत बँकांचं जे काही कामकाज आहे हे असमाधानकारक आहे. हे कलेक्टर साहेबांनी मान्य केलं, डी डी आरांनी केलं आणि ज्यावेळेला आर डी सी साहेबांनी केलं आणि ज्यावेळेला आम्ही प्रत्येक बँकेशी बोलत होतो त्या बँकेच्या चुकाही आम्ही त्या ठिकाणी दाखवत होतो की आजही तालुका स्तरावरची ज्या बँकेचे मॅनेजर आहेत ते या बँकेच्या मॅनेजर या महामंडळाच्या योजनेअंतर्गत योग्य प्रतिसाद देत नाही. काही ठिकाणी राष्ट्रीयकृत बँकेचे मॅनेजर, बँक ऑफ महाराष्ट्राचे मॅनेजर किंवा मग महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे अधिकारी हे प्रकरण पेंडिंगमध्ये टाकतात, दीर्घकाळ लावतात. त्याच्यामुळे लाभार्थी बऱ्याचशा वेळेला यो योजनेला नकारात्मक पद्धतीने बघतो. या योजनेअंतर्गत काही एजंट यांचाही सुळसुळाट आम्हाला पाहायला मिळाला. जो एजंट म्हणतो की मी एवढं कर्ज तेवढं कर्ज तुम्हाला मिळवून देतो, तुम्ही त्या ठिकाणी मला योग्य ते मोबदला द्या. काही ठिकाणी आम्हाला सी एनची भेट झालेली आहे, जे आमचं बोलणं झालेलं आहे की केंद्र आणि राज्य सरकार दोघांकडनंही आम्हाला सबसिडी मिळू शकते, असं त्यांनी त्या ठिकाणी काही लाभार्थ्यांना भासवून काही सहकारी बँकाही अडचणीत येतील असंही आम्ही बघितलेलं आहे. आजच्या बैठकीमध्ये काही सहकारी बँकेच्या माध्यमातून योग्य व्यवसायासाठी कर्ज वाटप न झालेल्या प्रकरणामुळे काही बँका यांनाही आम्ही ब्लॅकलिस्ट केलेलं आहे आणि ते ब्लॅकलिस्ट केल्यानंतरही अजूनही त्या बँकेने या योजनेअंतर्गत आम्ही कर्ज वाटप करतो असं सांगून तेवीस एक प्रकरणं अशी आहेत की ज्या प्रकरणामध्ये त्यांनी कर्ज दिले आणि प्रत्यक्षात महामंडळ त्या लाभार्थ्यांना आता व्याज परतावा देऊ शकत नाही. एकंदरच अशी फार चर्चा आहे.
आणि म्हणून आम्ही आजच्या बैठकीमध्ये असा निर्णय घेतला की बाबा आम्ही बरेच वर्षापूर्वी तालुका स्तरावरती एक बी एल बी सी मीटिंग असते. बी एल बी सी म्हणजे तालुका स्तर तहसीलदारामध्ये त्या तालुक्याचे सगळेच ब्रांच मॅनेजर राष्ट्रीयकृत बँकांचे आणि तहसीलदार, एल डी एम साहेब किंवा मग त्या ठिकाणी कलेक्टर कार्यालयातले एखादे वरिष्ठ अधिकारी त्या बैठकीला उपस्थित असतात आणि लाभार्थ्यांना बोलवलं जातं. आणि मग मॅनेजर स्तरावरती या योजनेमध्ये काही त्रुटी आहेत का, काही अडचणी आहेत का, याची चर्चाही होते. आणि त्या बैठकीचा दौराही कलेक्टर साहेबांची चर्चा करून येणाऱ्या पुढच्या जुलै महिन्यामध्ये त्या ठिकाणी नियोजित केला जाईल, जेणेकरून या तालुका स्तरावरचे प्रश्न आम्ही त्या ठिकाणी मार्गीस करू. हा एक मुद्दा चर्चेमध्ये झाला. कलेक्टरांनी पण एक चांगला मुद्दा आजकाल घेतलेला आहे की दर शुक्रवारी वेगवेगळ्या राष्ट्रीयकृत बँकांची चर्चा करतात, त्यांच्याशी बोलतात, त्यांचे काही प्रश्न आहेत का, मग काही प्रकरणं पेंडिंग असतात, ह्याच्याबद्दलही चर्चा होते. आजच्या या बैठकीमध्ये आमचे आर डी सी साहेबांनी खूप चांगला सहभाग घेतला, ज्याच्यामधून शेतकऱ्यांनाही अशाच प्रकारे कर्ज वाटप करताना टाळाटाळ होतात. आणि त्यांनी प्रखरपणे सांगितलं की एखाद्या बँकेच्या बँक मॅनेजरनी जर जाणीवपूर्वक काही शेतकऱ्यांना किंवा महामंडळाच्या लाभार्थ्यांना जर दिशाभूल करून या योजनेची माहिती नाही अशा प्रकारे ते सांगितलं आणि जर ते आम्हाला आढळलं तर आम्ही त्या बँक मॅनेजरवरती कारवाई करू. आणि कलेक्टर कार्यालयाच्या माध्यमातून त्यांनी आवाहन केलं की या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं पीक कर्ज असू दे, काही आमच्या मराठा चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांनी ही खंत व्यक्त केली की केंद्र सरकारमधून शेतकऱ्यांच्या योजनेअंतर्गत काही पैसे येतात, तेही पैसे काही सिबिलच्यामुळे थकवले जातात, तर त्याचाही खुलासा कलेक्टर ऑफिसमधून झालेला आहे की अशा प्रकारे कुठेही निर्बंध अशा ठिकाणी लावले गेले नाहीत. आणि यदाकदाचित अशा प्रकारच्या काही माहिती जर त्यांनी कार्यालयाला दिलं तर नक्कीच त्याची आम्ही चौकशी करू आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती करू, असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं.